मुंडे करुणा मुंडेचे जे नाता होता ते लग्नाचाही नाता होता आणि त्याच्यासाठी मी न्यायाधीश साहेबांच्या खूप खूप मनापासून चरणामध्ये वंदन करून मी त्यांचा आभार मानते, क्योंकि आज हे विजय फक्त माझी नसून आज प्रत्येक त्या महिलाची आहे भारताची, ज्यांनी स्वतःच्या अस्तित्व लपवून 27-27 वर्ष मुलाबाळां नवरांना दिले आणि त्यांचं अस्तित्व निर्माण केला आणि 27 वर्ष नंतर आज माझी सारखी महिलाला दोन मुलाबाळांच्या सोबत रोडवरती सोडण्यात आला, कोर्टामध्ये घसीट घसीट लिया मेरे को. एक लक्षात ठेवा आणि माझं पिटिशन जे आहे पूर्ण बघा तुम्ही. जे पिटिशन आहे ते मी त्याच्यामध्ये मी एकदम क्लिअर लिहिलेलं आहे की मी धनंजय मुंडेची पहिली बायको 1998 पासून आहे, तो त्याच्यासाठी मला मेंटेनन्स पाहिजे. आज पूर्ण 27 वर्ष मी धनंजय मुंडेचे करिअरसाठी दिलेले आहे, त्यांचे एक घरसाठी दिलेले, त्यांचे तो मुलाबाळा आहे माझ्याकडे, तो माझा हक्क आहे जे मला पाहिजे आणि हक्क म्हणून जजनी दिलेला आहे मला.